नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. मधुस्फीता वाचः परममृतं निर्मितवतस्तव ब्रह्मन् किं वागपि सुरगुरोर्विस्मयपदं मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमथन बुद्धिर्व्यवसिता. मधुस्फीता म्हणजे काय? माधुर्यपूर्ण, अमृततुल्य, मधासारखी माधुर्याने भरलेली, वाचा म्हणजे वाणी, अमृतम अमृतासारख्या माधुर्याने भरलेली वाणी, निर्मितवतः तूच निर्माण केली आहेस, वेदवाणी तूच निर्माण केली आहेस. आणि ब्रह्मन म्हटलेलं आहे संबोधन, हे ब्रह्मा, ब्रह्मन म्हणजे ब्रह्मरूपी शिवा, तू ही वाणी निर्माण केलेली आहेस. सुरगुरोर विस्मयपदम, सुरगुरु म्हणजे देवगुरु म्हणजे बृहस्पती, ह्यांनी जरी तुझे स्तवन केले तरी त्याचं आश्चर्य वाटणार नाही, कारण ही वाणी तूच निर्माण केलेली आहेस. मम तू एताम वाणी, मी मात्र, एताम वाणी म्हणजे ही तुझी स्तुती मी जरी केली तरी ही गोड वाटेल याची अजिबात शक्यता नाही. मग काय करतो मी तरीही हे पुरमथन, पुरमथन हे संबोधन, पुरमथन म्हणजे पुर म्हणजे जी ती तीन पुरं होती, त्रिपुर होती, त्या त्रिपुरांतक म्हणतात. तर हे पुरमथन म्हणजे पुरांचा संहार करणारा, तीन पुरांचा संहार करणारा, जे त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी आपण म्हणतो ना, कथा ऐकतो, त्या तीन पुरांचा संहार करणारा हे त्रिपुरारी, हे पुरमथना तुझ्या गुणवर्णनाच्या पुण्याईने पुन्हा मी म्हणजे पवित्र करतो. काय पवित्र करतो? माझी वाणी पवित्र करतो. त्याच्यासाठी माझी बुद्धी तुझं गुणवर्णन करण्यास प्रवृत्त झाली आहे. बुद्धी व्यवसिता, व्यवसिता म्हणजे प्रवृत्त झाली आहे माझी बुद्धी. कशासाठी? तर तुझं जर गुणवर्णन केलं तर माझी वाणी पवित्र होईल, म्हणून मी तुझं गुणवर्णन करतो आहे आणि त्याच्यासाठी माझी बुद्धी आता प्रवृत्त झाली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.